नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत. वेदकालीन सप्तऋषींपैकी एक गौतम ऋषी.
नमस्कार. हो, गौतम ऋषी. त्यांचं नाव घेतलं की अनेक गोष्टी समोर येतात.
बरोबर. म्हणजे ते केवळ एक ऋषी नव्हते, तर असं दिसतं की धर्मशास्त्राचे मोठे अभ्यासक होते आणि अनेक पौराणिक कथांमध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे.
अगदी. ऋग्वेदामध्ये सुद्धा त्यांचे उल्लेख सापडतात. वशिष्ठ, विश्वामित्र यांच्याबरोबरीचे ते ऋषी मानले जातात. त्यांची तपश्चर्या, त्यांचं ज्ञान.
आणि त्यांनी घालून दिलेले नियम वगैरे आजही महत्त्वाचे मानले जातात.
हो, नक्कीच.
तर सुरुवात कुठून करायची? मला वाटतं त्यांच्या तपोभूमीपासून करूया. नाशिकजवळचं त्र्यंबकेश्वर.
हम्म, त्र्यंबकेश्वर अगदी योग्य ठिकाण आहे सुरुवातीसाठी. हे त्यांचं प्रमुख कार्यक्षेत्र होतं असं मानलं जातं.
तिथे त्यांची कठोर तपश्चर्या आणि गोदावरी नदीच्या उगमाची कथा जोडलेली आहे, नाही का? म्हणजे ती फक्त एक भौगोलिक गोष्ट नाहीये.
नाही, अजिबात नाही. तिथे आजही गौतम कुंड आहे, गंगाद्वार आहे. या जागा त्यांच्या आठवणी जपतात.
अच्छा.
आणि कथा अशी आहे की त्यांच्या तपश्चर्येमुळेच गंगेचा प्रवाह, म्हणजे आजची गोदावरी, तिथे अवतरली. दुष्काळ वगैरे होता तेव्हा.
म्हणून तिला गौतमी असंही म्हणतात, बरोबर?
अगदी बरोबर. गौतमी, त्यांच्या नामावरूनच. यातून त्यांची समाजाप्रतीची तळमळ दिसते आणि तपश्चर्येचं सामर्थ्यसुद्धा.
हम्म आणि त्यांच्या आश्रमात अनेक शिष्य पण शिकायचे असं म्हणतात, म्हणजे ते गुरुही होते.
हो, अर्थातच. नुसते तपस्वी नव्हते ते, ज्ञानदानाचं कार्यही केलं त्यांनी.
बरं, आता त्यांच्या आयुष्यातल्या दुसऱ्या एका महत्त्वाच्या आणि कदाचित जास्त नाट्यमय घटनेकडे वळूया. अहिल्याची कथा.
हम्म, अहिल्या. ती कथा खरंच खूप महत्वाची आणि थोडी गुंतागुंतीची पण आहे.
हो ना, इंद्राचं कपट आणि गौतम ऋषींचा शाप.
बरोबर. म्हणजे झालं असं की इंद्राने गौतम ऋषींचं रूप घेतलं आणि अहिल्याची फसवणूक केली. आणि मग ऋषींना जेव्हा हे कळलं,
तेव्हा त्यांनी रागाच्या भरात अहिल्याला शाप दिला, शिळा होण्याचा.
हो, शिळा होण्याचा शाप. यात अनेक पदर आहेत. म्हणजे फसवणूक आहे, राग आहे, पण त्या काळातील स्त्रीचं स्थान काय होतं, न्यायाची कल्पना काय होती.
आणि एका महान तपस्वीमध्ये सुद्धा मानवी भावना म्हणजे राग कसा असू शकतो हे पण दिसतं.
अगदी. आणि मग पुढे रामायणात श्रीरामांच्या पदस्पर्शाने तिचा उद्धार होतो.
तर यातून क्षमेचं महत्त्व दिसतं की आणखी काही? कारण शाप देणं आणि मग उद्धार होणं.
अ, मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. शाप देणं हे त्यांच्या सामर्थ्याचं प्रतीक मानलं गेलं असेल त्या काळी, पण त्याचवेळी रागावर ताबा नसणं ही एक मर्यादाही म्हणता येईल.
बरोबर.
आणि श्रीरामांनी केलेला उद्धार हा फक्त शापमुक्ती नाही, तर एका स्त्रीला तिची प्रतिष्ठा परत मिळवून देणं असंही पाहिलं जातं.
त्यामुळे ही कथा खूप विचार करायला लावते. सरळ उत्तरं नाहीत.
खरंय. बरं, या कथा तर आहेतच, पण त्यांनी एक महत्वाचा ग्रंथही लिहिलाय, गौतम धर्मसूत्र.
हो, गौतम धर्मसूत्र हे खूप महत्वाचं आहे, कारण यातून कळतं की ते फक्त पौराणिक कथांपुरते मर्यादित नव्हते.
या ग्रंथाचे काय महत्व आहे, म्हणजे काय आहे नक्की यात?
हे सर्वात जुन्या धर्मसूत्रांपैकी एक मानलं जातं. यात फक्त पूजापाठ नाहीये. यात आचरण कसा असावा, संस्कार कोणते, विवाह पद्धती, शिक्षण, आश्रम व्यवस्था.
म्हणजे ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास हे सगळं?
हो, ते सगळं. राजाची कर्तव्य काय, अगदी वारसा हक्क कसा असावा, याचे नियम आहेत. हे म्हणजे त्या काळातील समाजासाठी एक नियमावलीच होती.
अच्छा, म्हणजे समाजाची रचना, कौटुंबिक जबाबदाऱ्या, नीतिमूल्य या सगळ्याचं प्रतिबिंब यात दिसतं.
अगदी. मालमत्तेचे अधिकार वगैरे सुद्धा.
निश्चितच. वारसा हक्काचे नियम दिले आहेत. त्यावरून तत्कालीन मालमत्ता वाटप कसं होतं, कुटुंबात अधिकार कसे होते याचा अंदाज येतो. त्यामुळे हा ग्रंथ प्राचीन भारतीय कायदा आणि समाजशास्त्र समजून घेण्यासाठी खूप महत्वाचा स्रोत आहे.
बरोबर. आणि त्र्यंबकेश्वर आणि गोदावरीशी त्यांचं नाव जोडलेलं आहे. ते आजही त्यांच्या कार्याची आणि प्रभावाची आठवण करून देतं.
त्यांचं जीवन म्हणजे तप, ज्ञान, संयम आणि कधीकधी कठोर निर्णय यांचं मिश्रण होतं असं म्हणायला हरकत नाही.
अगदी खरं. सप्तर्षी परंपरेतील ते एक महत्वाचे ऋषी होते. त्यांनी धर्म आणि ज्ञानाच्या संवर्धनात मोठी भूमिका बजावली. त्यांच्या कथा, त्यांचे नियम आजही अभ्यासले जातात.
मग आजच्या काळात त्यांच्या जीवनातून किंवा कार्यातून आपण काय घेऊ शकतो? काय शिकण्यासारखं आहे?
मला वाटतं त्यांची ज्ञान मिळवण्याची तळमळ, तपश्चर्येतला तो दृढ निश्चय हे नक्कीच प्रेरणादायी आहे. समाजासाठी नियम बनवण्याची त्यांची दृष्टी पण महत्वाची आहे.
हां.
पण त्याचबरोबर अ, अहिल्याच्या कथेतून हेही शिकायला मिळतं की राग, पूर्वग्रह किती धोकादायक असू शकतात आणि न्याय, क्षमा या कल्पना किती गुंतागुंतीच्या असू शकतात. म्हणजे आदर्श आणि मानवी स्वभाव यातला संघर्ष त्यांच्या चरित्रात दिसतो.
खरं आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
हम्म.
गौतम ऋषींसारख्या व्यक्तींमध्ये म्हणजे असं मानलं जातं की एका शापाने किंवा प्रार्थनेने निसर्गावर परिणाम करण्याची शक्ती होती, म्हणजे शिळा बनवणं, नदी आणणं.
हो.
तर हे जे मानलं जातं ते मानवी आंतरिक शक्ती आणि बाह्य जग यांच्या नात्याबद्दल प्राचीन काळात काय विचार होता हे दाखवतं का? म्हणजे हे फक्त चमत्कार होते की मानवी इच्छाशक्ती आणि निसर्गाचं अतूट नातं याबद्दलचं काहीतरी वेगळं रूपक होतं? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
नक्कीच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा.